डीजीपी ऑफिस न्ही? डीजीपी आहा ऑफिसान? अमित पाटकर उलयतालो, गोवा काँग्रेस प्रेसिडेंट.
सध्या छत्री धाड. छत्री हाड.
मोबायल तागेलो बंद येता. आं, छत्री छत्री हाड. कितें म्हणलें आयकूंक ना.
छत्री हाड.
चालू मारून
काँग्रेस पार्टीचो प्रेसिडेंट रे सायबा, खंयच्यान आनी कितें, गोंयच्यान उलयता.
स्टार्ट मारलो मार.
न्ही न्ही, आतां डीजीपीचो फोन आतां मोडला आनी डीजीपी कडेन फोन ना. अरे एक
Phone हो न्ही, आत्तां जस्ट नाव रिपेर करपाक दिला.
हय रे, पूण डीजीपी म्हणटा तो आतां गोंयच्या पुलिसाचो हेड मरे, बॉस, ताजो फोन कसो रिप्लेसमेंट दुसरो स्टँड बाय दवरा मरे. हा, प्रमोद सावंता सांग मरे एक मोबायल घेवन दी म्हूण ताका. Can you से डीजीपीचो फोन मोडला म्हणून? कितें रे?
मोडला न्ही, जस्ट वन आवरा खातीर आमी आतां रिपेर करपाक दिला जस्ट वन. आनी एक अर्द्या वरान.
म्हणल्यार म्हजें बॅड लक की हांवें फोन केलो तेन्नाच दिलो रिपेराक. बरें आयक, आतां म्हजी कंप्लेन सिरियस आसा तो ऑफिसा ऑफिसान आसा डीजीपी आहा. हॅलो हॅलो, हें आतां तुमी गोवा पुलिसाची मस्ती आनी दादागिरी पळयात. आतां हांवें डीजीपी ऑफिसान फोन लायिल्लो आनी तो आतां कोण पीसी हांव नकळो, तें तुमी आयकलें. तो सांगता की डीजीपीचो फोन म्हणटा तो मोडला, रिपेराक दिला, कित्याक ह्या सरकारा कडेन पयशे ना डीजीपीक एक मोबायल दिवपाक. कित्याक डीजीपी ऑफिशियल नंबर यूज करता, seven eight seven five seven five six double zero one. Audacity पळया त्या ऑफिसराची. तो पीसी कोण आहा तो तो म्हाका सांगता ताजो फोन म्हणटा तो मोडला, डीजीपी म्हणटा मिटिंगे आहा, खंय आहा. आतां हांव फोन कित्याक केल्लो? देड वर जालें. We have called one one two emergency because there is an emergency. गोंयची दोंगरां कापता, एक पुलीस पावना हांगा. सो ते डीजीपीक विचारपा लागून हांवें फोन केल्यार हें गोंय प्रमोद सावंत सरकाराचे पुलिसाची ही उतरां. सो हाज्या वयल्यान तुमी पळयात की सामान्य गोंयकार, एक सामान्य नागरीक जो आज त्रासान पडला, ताका हें सरकार जस्टीस दिवपाक शकना, न्याय दिवपाक शकना. This is the moral of the story.